तर खूप असे छान छान recipe शेअर केलेल्या आहे लहान मुलांसाठी, आपल्या घरातील आजी आजोबांसाठी अशा मस्त हेल्दी आणि पौष्टिक recipe आहे. तर पूर्ण blog शेवटपर्यंत बघा. नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि बघा ही मांजर काय करते, हा रात्रीचा blog आहे बरं का, म्हणजे video शूट केला मी. वरती पाल होती आणि ही मांजरीनं ती पाल पकडायसाठी बघा तिची करामती वेगवेगळ्या. आणि मस्त अशी मसाल्याची भाजी करते डुबुकवाड्याची. तर त्यासाठी सगळा काळा मसाला काढला आणि त्यात तुम्हाला दिसत आहे धनं, खोबरं, हरभऱ्याची डाळ, हिरव्या मिरच्या, कांदा, लसूण, भरपूर सारं काही टाकलेलं आहे. आणि सगळं एकत्रच भाजून घेते कढईमध्ये. आणि अशा प्रकारे मसाला जरी भाजला ना मस्त एकत्र चांगला मसाला भाजून निघतो. आणि हे बघा आता तेल टाकून चांगलं भाजून घेतलं. आणि कांदे जे आहेत ना अगोदर मी गॅसवर भाजून घेतले आणि पुन्हा त्या मसाल्यात टाकले आणि त्यामुळं भाजी ना इतकी छान लागते खायला. नक्की ह्या पद्धतीने तुम्ही करा. डुबुकवाड्याची भाजी करते काळ्या मसाल्याची मी. आणि खूप अशी मस्त सगळ्या काळ्या भाज्या अशाच असतात आणि मटणापेक्षा पण इतकी छान भाजी लागते खायला, नक्की करून बघा. आणि मस्त हा मसाला आहे ना ह्या कढईमध्ये आता मी छान असा भाजून घेते आणि तुम्हाला पण दाखवते. आणि पूर्ण video बघा, कुठेही स्किप करू नका. खूप मेहनत करत आहे मी video बनवायला. आणि नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि video कंटिन्यू पूर्ण बघा, कसा वाटला कमेंट करून सांगा. तुम्हाला ही डुबुकवाडीची भाजी कशी वाटली सांगा, तुम्ही कशी करता ते सुद्धा सांगा. आणि मी केलेली भाजी नक्की तुम्ही ह्या पद्धतीने ट्राय करा आणि खूप छान होते. आणि सगळं घरामध्ये ना छोट्यापासून मोठ्यांना सगळ्यांना आवडली अशी मस्त भाजी झाली होती. आणि कोणतीही ग्रेव्ही वगैरे काहीही वापरलेलं नाही मी, एवढा मसाला आणि आपला घरचा काळा मसाला टाकून तुम्ही व्लॉगमध्ये बघा मस्त अशी छान भाजी केली आहे. तर नक्की पूर्ण blog बघा आणि मला कमेंट करा.
नमस्कार, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि सकाळ सकाळी लागले मी स्वयंपाकाला, पटकन स्वयंपाक करावा. आणि बघा दीदीचं काहीतरी चालू आहे तिकडे, झोपातून उठली ती पण आणि लेक्चर बघत होती ती ऑनलाईन कॉम्प्युटरवर, ते 12वीचे, कारण क्लास वगैरे तिला लावलेला नाही आहे. आणि मी तुम्हाला मसाला वगैरे दाखवला. मस्त डुबुकवड्याची काळ्या मसाल्याची भाजी करते. तुमच्या दादांना खूप दिवस झाले काळ्या मसाल्याची भाजी करायची होती, खायची होती. तर म्हटलं चला आता मस्त अशी छान काळ्या मसाल्याची भाजी करते आणि तुम्हाला पण शेअर करते. आणि इतके भारी मस्त लागतात ना डुबुकवड्या, तुमच्याकडे काय म्हणतात मला माहीत नाही. आणि मी माझ्या पद्धतीने कशी करते तर बघा. आणि हा काळा मसाला आहे ना, शक्यतो आम्ही असंच करतो नगर साईडला काळा मसाला. आणि टोमॅटो कांदा वगैरे काही टाकणार नाही, म्हणजे ग्रेव्ही करून काही टाकणार नाही. एकदम अशी साधी सिंपल अशी मस्त अशी काळ्या मसाल्याची भाजी करणार आहे मी. तर blog कंटिन्यू बघा आणि लाईक करा.
व्लॉगला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कारण तुम्ही जर लाईक केलं तर मोटिवेट होतं आणि माझी ही सुरुवात आहे. आणि चॅनलवरती नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि पूर्ण आता आपण recipe बघूया. बघा एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे मी आणि डुबुकवाड्यासाठी बेसन पीठ थोडंसं लागतं त्याला. आणि हा बघा हा काळा मसाला एकत्रच भाजला आहे मी कढईमध्ये आणि मस्त असं सगळं भाजलं बघा, डाळ, खोबरं, कांदा, माझी कोथिंबीर नाही आहे, जेवढं आहे तेवढं टाकते. साईड बाय साईड आपलं दूधसुद्धा तापलं आहे, तेल संपलं तर तेलाची पिशवी पण ओतून घेतली. आणि आता काय करते, दीदीला चहा प्यायचा आहे तर तिच्यासाठी चहा पण बनवते. आता मसाला पण गार झालेला आहे, तो मिक्सरमधून काढून घेते आणि काढून घेतल्याच्या नंतर मग मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा चहा ठेवला आहे मी इथं आणि हा मसाला आपला काळा करून मिक्सरमधून काढून घेतला, कारण ना ह्या मिक्सरच्या भांड्यात ना मला मसालाच काढता येत नाही. हे बघा इकडून असं फुटलंय, त्याच्यामुळं आता अगोदर चहा करते आणि मग मस्तपैकी भाजी बनवते. तर ह्या बघा मसाला टाकलाय मी आणि आता हा बाकीचा राहिलेला मसाला टाकून देते. दोनदा करून काढला मी मग. आणि video थोडा स्पीडमध्ये घेतला आहे मी, कारण खूप मोठा video होतो मग. आणि आता बघा मसाला चांगला आहे ना, तेल टाकलं आणि त्यामध्ये चांगला परतू परतू घेत आहे. आणि जेवढा मसाला परततो ना तेवढी भाजी खायला छान लागते. आणि आता हा मसाला चांगला असं थोडंसं आपल्याला असं तरी सुटेपर्यंत परतायचा आहे. आणि मग तसं आपण मसाला भाजलेला आहे त्याच्यामुळं असं एवढं काही नाही, पण थोडासा मसाला परतला का छान लागतो खायला. आणि बघा आता आपला मसाला थोडासा असं मस्त त्याचा रंग थोडा चेंज झाला आहे बघा, थोडासा असं नाही का. आणि आता लाईट गेली नेमकी तेवढ्यात. आणि मग मी काय केलं बघा, त्यात घरचा काळा मसाला आहे ना आपला, आईनं मला दिला होता तो टाकला, थोडीशी हळद टाकली आणि हिरवी मिरची वापरलेली असल्यामुळे बाकीचं काही मिरच्या जास्त वापरायची गरज नाही. आणि आता याला परतून घेतलं चांगलं आणि त्यामध्ये पाणी टाकते. आणि काय होतं मसाला खूप आपला जास्त होता ना, तर त्याला चांगलं मिक्स करून घेते मी आता. आणि जे माझ्या हातात आलं तेच घेतलं मी, उलथानं होतं, चमचा घ्यायचा होता पण उलथाना घेतला. आणि आता त्याने काय करते, हा जो मसाला आहे ना चांगला आहे ना, असं गिठोळा राहिला नको आहे, सगळं एकदम व्यवस्थित त्या पाण्यात मिक्स कालवून घेते, म्हणजे ज्यामुळं काय होईल चांगला व्यवस्थित मिक्स होईल. तर ह्या बघा आपला मसाला चांगला कालून झालेला आहे आणि बघा किती भारी दिसत आहे. आणि आता यामध्ये जसं आपल्याला हवं तसं पाणी टाकायचं. आणि आपण ज्या डुबुकवड्या सोडणार आहे ना की त्यामुळं ते काय होतं घट्टच होतं, त्यामुळे थोडंसं मी आता जास्त पाणी टाकणार आहे. आणि कसं मुलं खूप आवडीनं भाजी खातात आणि जवळजवळ 8 दिवसातून मी काळ्या मसाल्याची भाजी बनवली ना
तर थोडीशी जास्तच बनवते, कारण थोडी फ्रेंडला वगैरे आपण भाजी वगैरे देतो केल्यावर काहीतरी वेगळं आणि छान असं केल्यात. आणि तिकडं आदन ठेवलं आहे तोपर्यंत तिकडं ना आता बेसन पीठ आहे आणि त्यामध्ये का थोडीशी हळद, मिरची आणि मीठ टाकलं आणि मस्त कालवून घेते. आणि भाज्यासारखं किंवा थोडंसं बघा ह्या पद्धतीने एवढं जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, आपल्याला असे मस्त भाज्यावानी वडे सोडता येईन असं नाही का कालून घ्यायचं. तर ह्या बघा असं माझं कालून झालं. आता तोपर्यंत आहे ना मस्त भाजीला असं उकळू द्यायचं. उकळली का त्यामध्ये मस्त छोटे छोटे असे भाज्यावानी वड्या सोडायचे. तर बघा आपली भाजी मस्त उकळली. आता छोट्या छोट्या वड्यामध्ये मी सोडते. आणि बघा लाईट गेली नेमकी आणि लाईट गेल्यामुळं काय होतंय काही सुचत नाही. पण आता ही recipe शेअर करते म्हटलं एवढी तरी करून देऊया आणि मग बाकीचं नंतर लाईट आल्याच्या नंतर दाखवीन. तर बघा आता हे बेसन पीठ आहे ना, तर यात थोडे छोटे छोटे मस्त वड्या सोडते मी. बघा जळून दाखवा. हे बघा असे छोटे छोटे वड्या सोडायच्या. आणि आपलं किचन छोटं आहे त्याच्यामुळे असंच चालूच राहते थोडंफार. ते मला मोबाईलचा उजेड आहे ना त्याच्यात हे करतोय आम्ही शूट, आणि त्या उजेडाचा मला लई डोळ्याला त्रास होतो. बघा जास्त वाटत होतं आदन पण लगेच घट होतं आहे की नाही. आणि मला ते ह्या वाड्या खूप आवडतात. तुला दीदी?
खूप, मला पण.
कोणाला आवडतं?
मग आता किती दिवस काल काय मसाल्याची भाजीच नाही खाल्ली.
हां, अरे वांग केलं ना त्या दिवशी.
हा, पण तरी पण.
हा, <laughs> असं खा वाटतं 2-4 दिवस झाले आम्हाला ती सवय लागलेली ना मसाल्याची भाज्या खायला.
आणि आता पाऊस येतो त्याच्यामध्ये अजून भारी वाटतं खायला.
हां, आणि मस्त लोणचं वगैरे पण छान ताट तयार करू आज. थोडीशी खारुडी वगैरे भाजी ते पप्पाला देऊ जेवायला. बस एवढं आता धुवून टाकी ते मी. एक मिनिट, कमी गॅस असंच राहू चालू, कमी गॅस लगेच दिसेल.
रामकृष्ण हरी. या जेवायला खूप अशी काळ्या मसाल्याची भाजी आज एकदम मस्त बनवली. याला काय पाहिजे बघ, याला दूध काढेल तर मी आता.
हा.
तू जेवला का रे?
नाही.
चल मग जेवायला.
नको.
खूप छान भाजी झाली अशी काळ्या मसाल्याची,
थोड्या वेळाने जेवीन.
एक नंबर. लोणचं आहे ना.
लोणचं आता अजून मुरलं नाही ते. भारी आहे लोणचं.
मुरलं नाही अजून, थोडंसं मुरलंय.
हां, भारी आली, भारी आली भाजी.
आणि बघा ही आपली झाडं आहेत आणि दीदीला म्हटलं थोडीशी झाडांचं व्ह्यू दे, म्हटलं दाखव आपली कशी दिसतात. आणि पावसामध्ये ना झाडांना अशी बहरून येतात ना बस, आणि पाहायला पण खूप छान वाटतात.
थांबलाय. तर आहे ना आज मी ना एकदम साधी सिंपल अशी recipe करते आणि थोडंसं आज शनिवारी थोडं रिलॅक्स चालू आहे आमचं काम. आणि ना हे बघा इथं मुगाची डाळ शिजून घेतली मी कुकरमध्ये. आणि आता आहे ना हे बघा लसूण हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या, जिरे मोहरीची फोडणी दिली आणि खूप अशा मस्त हेल्दी आणि पौष्टिक आणि खायला एकदम छान टेस्टी अशी recipe करते. तर ते काय आहे तर बघा तुम्हाला कळेलच लगेच. आणि एवढंसं पीठ पण मळून ठेवलं आहे, त्यातून आहे ना तुमच्या दादांना आहे ना दादांना दोन, दादूला दोन चपात्या केल्या, दीदीला ना आम्हाला हेच करणार आहे मी. मग दादू पण खाईल. आणि थोडीशी जिरे जास्त टाकले, मला जिरे ना फोडणीतले सॉरी मोहरी जिरे खूप आवडतात. आणि मस्त असे चकुल्या चकुल्या बनवते, नावं सांगून दिलं मी तर चकुल्या आहे. त्याला तुमच्याकडे काय म्हणतात मला नाही माहिती, सांगा मला कमेंट करून. आमच्याकडे ना म्हणजे मी लहानपणापासून त्याला चकुल्याच म्हणतात, दाल चपाती म्हणा किंवा चकुल्याच म्हणतात, पण शक्यतो लय छान लागतात खायला. पूर्ण बघा आता मोहरी टाकली, आता जिरे टाकले, आता लसूण टाकते. लसूण तर मी साला पण तसंच आहे म्हटलं जाऊ दे. आता असं साला सगळं लसूण असं लय ताडा ताडा उडवतो वरती. आता लसूण तडकलाय, हिरव्या मिरच्या टाकते, चांगले परतून घेते मिरच्या. मिरच्या परतले ना छान लागतो. आणि घरात बघा किती सारा पसारा दिसतोय तुम्हाला, कारण पाऊस इतका येतोय ना, खूप पाऊस येतोय आणि कपडेच वाळत नाही आणि कपडे टाकायला जागा नाही तर मग असंच असतं, सर्वसाधारण फॅमिलीत असंच असतं. आता खूप डोकं लावलं आम्ही दोरी बांधायला, मी नाही दीदीनं लावलंय, दादूनं आणि दीदीनं ही दोरी बांधली, हां, आणि तिच्या पप्पांनी म्हणजे तुमच्या दादाने.
पप्पानी.
आता ह्या बघा इतका मस्त फोडणीचा वास येतोय का बस. आता थोडीशी हळद टाकते आणि डाळ शिजताना मी त्यात तेल आणि हळद टाकली होती बरं का, पण फोडणीत हळद टाकली ना भाजीला असं मस्त छान येतं, दिसायला छान दिसतं. चकुल्या तरी आल्यावानी होती. आणि आता याच्यात आहे ना हे डाळीचं पाणी टाकते. हे बघा इथं डाळीचं पाणी, गॅसवर पाणी ठेवलेलं आहे. हे बघा आणि ना ह्या चकुल्या शिजायला पाणी जास्त लागतं आणि एका साईडला गॅसवर पाणी ठेवलंय तापायला. आता काय एवढ्या जागे सगळे ॲडजस्ट. आणि हे बघा तुमच्या दादाने मला पैसे दिले, डाळ आणायची आहे, उडदाची डाळ आणायला आणि इडलीचं भिजत घालायचंय मुलांसाठी, कारण ना आज दळण संपलंय, पीठ संपलंय आणि दळण आणि आणलं दळून. तर म्हटलं आता काहीतरी लय ठसका झाला ना, मीठ टाकते आता ह्याच्यात लगेच आधा ना येईन आता, कारण उकळलेलंच होतं ते. आणि याच्यात आहे ना आता ह्या लाटून मस्त टाकी, तुम्हाला दाखवते मी.
गोल गोल करून टाक ना,
गोल का का ग
तशी छान लागते.
तसं नसतं बाळा,
गोल गोल पण असते ना.
असं छोटे छोटे टाकायचे म्हणजे खायला सोपे जातात आपल्याला. पातळ पातळ करून टाकणार आहे म्हणजे जास्त होईल, पीठ थोडं आहे ना. आणि तेल लावणार आहे असं. सर्दी झाली ठसकेने. वातावरण इतकं भंगार झालेलं आहे का बस, खूप भंगार वातावरण झालंय. हे बघा चिटकत आहे त्याला, पिठाशिवाय येतच नाही पण चकोल्या.
पीठ संपलं,
हा ना ग, आता असंच जुगाड करते काहीतरी मी. जरी पीठ संपले त्याला काय होत नाही, असंच लाटी ते. आपले मांजर आहे का
कुठे गेलं काय माहिती.
<laughs> होत. इतके कपडे पडले धुवायला, पण काय पाऊस हटत नाही.
पप्पा दाखवणार आहे हा video, पप्पाला दाखवणार आहे. हे कडं कोणाचं तेवढं तरी सांग. माझं कडं घातलंय यांनी,
आता माझं झालं मम्मी.
पण पोरींचं कडं घातलंय.
दोन समजू.
वाव, भारताचा नकाशा.
अरे आता त्याला तेल नाही ना.
सेम तसंच झालं, पण असंच असतो.
बघा आणि ना हे वरती जातं बघा, तर हे ना याचा गॅस कमी करून घेते मी आता. आणि कमी गॅस पातळ पातळ करते म्हणजे पटकन शिजन. आणि जाड लाटले ना शिजायला खूप वेळ लागतो, चिटकलं तरी त्याला काही नाही. चटणी करते, चाकूनी कापते. हे बघा असे छोटे छोटे आकाराचे कापायचे.
दिस इज छोटा.
मोठं आहे हे बघा, इतक्यात निघते. आणि अशाच पद्धतीनं सगळ्या लाटून टाकते आणि मग तुम्हाला दाखवते. तोपर्यंत ना आपलं झाड इतकं छान दिसतंय गुलाबाचं ना, दीदी तुम्हाला दाखवीन. आणि वरची पण दाखव दीदी कशी आली पावसाळ्यात. आणि बघा पावसाळ्यामध्ये काही असो नसो पण झाडं इतकी छान दिसतात ना की मग असे डोळे, आपलं मन असे डोळे नेत्र असे तृप्त होतात बघून त्यांना. आणि इतके हिरवेगार मस्त छान छान डोळे त्यांना असे वरती शेंडे फुटले बघा. आणि गुलाबाचं झाड तर खूप छान आलं, दीदीने तरी वरून video घेतला. आणि तसं तर व्हिडिओपेक्षा असली खूप छान दिसतं. आणि वरती बघा हे झाड आहे, ह्याचं नाव काय आहे मला आता आठवणा, तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि जास्त आपल्याला जागा नाही, थोडीशी जागा आहे, तेवढ्या जागेतच अशी झाडं लावलेली आहे. आणि बघा हे एक झाड आहे आणि इथं पण हे झाड लावलेलं आहे, शमीचं झाड आहे, कुबेरचं झाड आहे आणि हे फुलाचं हे आहे ना, हे झाडाचं नाव मला आता आठवना. आणि अजून वरती पण झाड आहे बघा इथं, हे पण नाव आठवना, हे पण सदाफुलीचं आहे, हां सदाफुलीचं झाड आहे. आणि त्याचे रोप आहे वेगवेगळ्या कुंड्यामध्ये लावले मी आणि इतके छान दिसतात का बस. आता हे झाड तर लय भारी येतं आणि इतके फुलं असतात का बस. आणि हे आपलं गुलाबाचं झाड आहे, तर कसे झाड आहे नक्की मला कमेंट करून सांगा. तर हे बघा मस्त असे छान अशा चकुल्या तयार करून झाल्या आहे. हे बघा मस्त असे चकुल्या केलेल्या आहे आणि नक्की तुम्ही पण करून खा, छान लागतं. अशा पावसात थोडं वेगळं वेगळं खायला छान वाटतं. आणि बघा किती पसारा पडला, आता हा सगळा आवरून घेते मी आणि मग बोलते. तर सगळं जेवण वगैरे झाले आणि बघा मांजर आम्ही संध्याकाळी झोपायला गेलो, वर पाल घ्यायसाठी वर जाते. तर आजचा blog कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. चॅनल नवीन पुन्हा भेटून ब्लॉगमध्ये, पण बाय बाय, काळजी घ्या.